हात ठेवूनी कटेवरी उभा राहिला विटेवरी, विठू माऊली वसे दारुम गावी, माथा ठेवूया त्याच्या पायी. सारे शरण त्याला जाई, संकटातही तो धावून येई. दारुम गावात नांदते पांडुरंग रखुमाई. वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत म्हणजे श्री विठ्ठल रखुमाई. भारताची दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे या देवतेचं मुख्य स्थान आहे. पांडुरंगाच्या वारकरी भक्तांना जसे जसे पांडुरंगाचे दृष्टांत झालेत तशी तशी त्या त्या ठिकाणी पांडुरंगाची प्रतिष्ठापना करून तेथे पांडुरंगाची भक्ती करण्यात आली. अशाच प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या तळकोकणातील कणकवली तालुक्यात वसलेलं दारुम हे गाव. या गावातील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचं महात्म्य जाणून घेणार आहोत. या गावात मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायाला आराध्य दैवत मानणारे विठ्ठलाचे भक्त आहेत. आज आपण live in Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून देवभूमी या विशेष कार्यक्रमात पाहणार आहोत दारुम गावातील उगवतवाडी येथील विठ्ठल रखुमाई मंदिराची विशेष आख्यायिका आणि कलशारोहणाचा महासोहळा. आगळ्या वेगळ्या परंपरांसाठी महाराष्ट्रातील कोकण हे खूप प्रसिद्ध आहे. त्यामुळे कोकणातल्या परंपरांसाठी, सण उत्सवांसाठी हे आकर्षण जगाच्या नकाशावर देखील उमटताना दिसत आहे. कोकणातील निसर्गरम्य सह्याद्रीच्या तळवटी भगवान परशुरामाच्या पुण्यभूमीत असलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील दारुम हे गाव वसलेलं आहे. या गावातील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराची गूढ व उत्सुकता आजही बदलत्या जमान्यात जैसे थे आहे.
तरेळेलगत सुमारे 5 किलोमीटर अंतरावर पश्चिम दिशेला वसलेलं निसर्गरम्य दारुम हे गाव. हे गाव मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मुंबईपासून 400 किलोमीटर तर गोव्यापासून सुमारे 200 किलोमीटर अंतरावर वसलेलं हे कणकवली तालुक्यातील आर्थिकदृष्ट्या सुजलाम सुफलाम असलेलं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे. डोंगरदऱ्यांनी व ओहोळ व नद्यांनी वेढून घेतलेलं निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे गाव असून या गावाची लोकसंख्या सुमारे 750 आहे. या गावातील वैशिष्ट्य म्हणजे उगवतवाडी येथे उभी असलेले डौलदार असे श्री विठ्ठल रखुमाईचे मंदिर आणि ग्रामदैवत श्री देव सिद्धेश्वर. हे विठ्ठल रखुमाई मंदिर सुमारे 102 वर्षापासून स्थित आहे. या गावांमध्ये प्रामुख्याने भात शेती, ऊस, आंबा, काजू, नारळ, पोपळीच्या बागायती असलेला हा कृषी संपन्न गाव. या गावातील उगवतवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराची परंपरा अगदी अनोखी आहे. उगवतवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर हे 102 वर्षापासून चालत आलेलं देवस्थान असून जाणकारांच्या माहितीनुसार 102 वर्षांपूर्वी उगवतवाडी येथे मिराशी तळेकर यांचे मूळ पूर्वज जे वारकरी होते त्यांनी श्री विठ्ठल रखुमाईची पाषाणी स्वरूपात या ठिकाणी स्थापना केली होती. हे मंदिर दगडी बांधकाम करून उभारले गेले व त्यात विठ्ठल रखुमाई देवाची स्थापना केली गेली. तेव्हापासून आतापर्यंत दारू येथील मिराशी तळेकर यांनी हे देवस्थान जुन्या पूर्वीपासून चालत आलेल्या रूढी परंपरांना तसंच जपलं आहे. मिराशी तळेकर यांनी जुने मंदिर जीर्ण झाल्यामुळे नवीन मंदिर उभारण्याचा 2022 मध्ये संकल्प केला आणि दिनांक 2 मे 2022 मध्ये नवीन मंदिराच्या उभारणीला सुरुवात झाली. प्रथमेश पडवळ स्थापत्य वास्तुविशारद अभियंता अनिल चौगुले व कंत्राटदार दिलीप मधुकर मालवणकर यांच्या मदतीने मंदिर उभारले. त्याचबरोबर उगवतवाडी येथील ग्रामस्थ, माहेरवाशिणीने आणि इतर लोकांच्या सहभागातून हे मंदिर उभारण्यासाठी अथक प्रयत्न केले गेले. श्री विठ्ठल रखुमाईच्या कृपेने या उगवतवाडीतील ग्रामस्थ हे उच्च शिक्षित तसेच उद्योगधंदे चालवत असून गाव तसेच शहराच्या ठिकाणी स्थित आहे. असे असले तरी या श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात होणाऱ्या उत्सव आदी पाहण्यासाठी तसेच सहभागासाठी हे सगळेजण आवर्जून येत असतात.
हे जे आमचं आज देवस्थान आम्ही आज बसवलेलं आहे, हे 5000 वर्षापूर्वीपासून आर्यकालापासून हे देवस्थान आहे. ही भूमकाई माता उर्फ दारूबाई, ही दारूबाई त्या झरीवरती होती आणि त्याच्यावरती माढा एवढा पाण्याचा प्रवाह तिच्यावरती पडत होता. ज्यावेळी पूर्वजांनी सांगितलं की या ठिकाणी या भूमीचा अधिकारी, राजसत्य पुरसत्याचा अधिकारी जो येईल त्याच्यानंतर तुला गादीवरती बसवलं जाईल. त्याप्रमाणे 2004 या 2005 मध्ये आम्ही त्या भूमकाईची प्रतिष्ठापना करून या देवस्थानाला सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्यानंतर या राजसत्य पुरसत्तेच्या अधिकाराची जी बाजू आहे या दारुमगावची, ही सगळी आमच्या मिराशी तळेकरांकडे आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही त्या अंधाराच्या जोरावरती आणि इसवटी ब्राह्मणाच्या साक्षीने जो सारथ्य करत होता स्वयंभू सिद्धेश्वर, त्याच्या साक्षीने हे जे काय आज आम्ही वैभव उभं केलेलं आहे हे त्या भूमी अंधाराच्या क्षेत्रातून उभं झालेलं आहे. आणि वेळोवेळी आमच्या मर्यादा भूमकाई पावणाई आमच्या पाठीशी उभे आहेत. आणि हे जे पुढे चालणार आहे ते ह्याच्या पुढे त्याच चाळीसाच्या गादीवरती बसून चालणार आहे. मूळ पुरुषाची स्थापना केलेली आहे. मूळ पुरुष हा पण स्वयंभू आहे. आमची पावणाई आहे, भूमकाई आहे. भूमकाई ही पण स्वयंभू आहे. कौल वगैरे जे काय आहेत ते भूमकाईला लागतात. ह्या जगाचा पोशिंदा विठ्ठल रखुमाई आहे. ते 103 वर्षापासून आम्ही त्याची सेवा चाकरी करतो आहोत. आणि आज आम्ही आजच्या दिवशी स्वयंभू सिद्धेश्वराची 3 एक नंबर ज्या ठिकाणी मिळालं ब्राह्मणदेव कोंडीवरती दुसरं क्षेत्र होतं, आता जिथे बसलेला होता स्वयंभू सिद्धेश्वर तिथे आता त्याचं तिसरं क्षेत्र आम्ही निर्माण केलेलं आहे. आणि ह्याची अहोरात्र सेवा याच्या पुढे या भूमीतून या गादीवरून केली जाईल.
श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात प्रवेश केल्यावर दृष्टीस पडतं ती म्हणजे आधुनिक पद्धतीने बांधलेला सभामंडप आणि 3 गाभारे. अशी आधुनिक पण सुसज्ज ठेवा पद्धतीने या नवीन मंदिराची रचना करण्यात आली आहे. असे हे आधुनिक स्वरूपातील नवीन श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचे बांधकाम 2025 मध्ये पूर्णत्वास आले.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व सोशल मीडिया प्रतिनिधींचा श्री विठ्ठल रखुमाई तरुण उत्कर्ष मंडळ दारुम उगवतवाडी तर्फे हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या विठ्ठल रखुमाई मंदिराची संकल्पना दिनांक 2/5/2022 रोजी प्रथम आमच्या भरलेल्या सभेमध्ये करण्यात आली. त्यानंतर त्या मंदिराचा संपूर्ण पुनर्विकास करण्याचं धोरण या संपूर्ण आपल्या दारुमच्या भूमीमध्ये असलेल्या जागृत देवस्थानाच्या अंधाराच्या विषय मार्गदर्शनाखाली तसेच संपूर्ण याचे दारुमगावचा स्वतंत्रपणे असा संपूर्ण मर्यादेचा अंधाराचा जो काय मतमानाचा अधिकार आणि त्याच्या आशीर्वादाने संपूर्ण या भूमीचं चाळीसाच्या गादीपासून तर अगदी मर्यादेपर्यंत आणि त्याचा थेट संपूर्ण जो ताबा आहे पूर्ण भूमीचा तो इसवटी ब्राह्मण देव यांच्या आशीर्वादाने आम्ही श्री विठ्ठल रखुमाई तरुण उत्कर्ष मंडळ दारुम उगवतवाडी यांच्या नेमक्या सदस्यांनी दिनांक 2/5/2022 रोजी पहिली प्रथम मीटिंग घेतली असता, सभा घेतली असता या मंदिराचा पुनर्विकास करण्याचं धोरण निश्चित करण्यात आलं. परंतु त्या धोरणात निश्चित करताना कोणत्याही प्रकारचा आर्थिक तजवीज, आर्थिक कोणतीही उलाढाल, आर्थिक किंवा आर्थिक कोणतीही काय म्हणायचं त्याला आपण, आर्थिक देणगी घोषित एकाही नाही केलेली नव्हती. परंतु आमच्याकडे लाभलेला जवळपास 35 ते 40 वर्षाचं या अवसर असतील, वाडेसूत्र असतील किंवा मेळेकरी, जाणकार मेळेकरी यांचं लागलेलं मार्गदर्शन, जसं की आत्ताच तुम्हाला या दारुमगावच्या पूर्व इतिहासाची पूर्वकल्पना आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सदस्य श्री सत्यवान वामन तळेकर यांनी या भूमीची, या रचना, भूमीच्या रचनेच्या नंतरचा या भूमीचा पूर्णतः अस्तित्व केव्हापासून सुरू झालं, त्या असलेल्या देवदेवतांचे आशीर्वाद याबाबतची थोडक्यात कल्पना तुम्हाला यापूर्वीच देण्यात आलेली आहे. परंतु त्याचा पुढचा पुनर्विकासाचा मुद्दा विचारात घेता आमच्या या मंदिराच्या सभेमध्ये असं ठरवण्यात आले की एक समिती नेमण्यात यावी. पूर्णतः मंदिर कोसळण्यात आलं तोपर्यंत कोणतीही समिती अथवा कोणतीही आर्थिक देणगी कोणत्याही स्वरूपात कोणतंही धोरण निश्चित करण्यात आलेलं नव्हतं. परंतु असलेल्या दारुमगावच्या आमच्या देवदेवतांच्या आशीर्वादाने आम्ही संपूर्णपणे कोणताही तजवीज नसताना, आर्थिक तरतूद नसताना सुद्धा सभेमध्ये डायरेक्ट मोडकळीस आलेलं जे विठ्ठल रखुमाई मंदिर जुनं पूर्वीचं ते पूर्णतः पुनर्विकास करण्याचं धोरण निश्चित केलं. त्याप्रमाणे आम्हाला या आशीर्वाद दिलेल्या देवदेवतांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही कमी वेळेत दिनांक 2022 2 मे 2022 पासून मला वाटतं आता बरोबर 3 वर्षाचा कालावधी संपूर्ण पूर्णपणे होत आहे. आणि त्याच शुभमुहूर्तावरती 3 वर्षाच्या कालावधीतच या आमच्या नेमक्या मोजक्या आणि अतिउत्साही तरुणांनी त्याच्यामध्ये एक मंदिर नवनिर्माण समितीची स्थापना करण्यात आली. त्यामध्ये जसं की 12 सदस्य.
श्री विठ्ठल रखुमाई मंदिरातील देवीची मूर्ती ही कृष्णशिला दगडात कोरलेली आहे. देवीच्या उजव्या बाजूला गाभाऱ्यात श्रीदेव मूळ पुरुष तर डाव्या बाजूला श्रीदेव सिद्धेश्वर देवाची स्थापना करण्यात आली आहे. श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या समोर श्रीदेवी भूमिका देवी, श्रीदेवी पावणाई मंदिरात आहेत. या दोन्ही मंदिरातील पावणाई मंदिरात नवरात्र उत्सवासाठी घटस्थापना केली जाते. 9 दिवस जागर कीर्तन केलं जातं. विजयादशमीच्या दिवशी दसरोत्सव साजरा केला जातो, तर कार्तिकी आळंदी 7 प्रहराचा सप्ताह भाविकांच्या उपस्थितीत साजरा केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपोत्सव साजरा केला जातो. आणखी एक खास म्हणजे होळी उत्सव. हा उत्सव रंगपंचमीपर्यंत साजरा केला जातो. अशा प्रकारचे अनेक सण उत्सव या मंदिरामध्ये वर्षभर भाविकांच्या अलोट गर्दीत संपन्न होत असतात. प्रवेशद्वाराहून मंदिराच्या आवारात विठ्ठल रखुमाई मंदिराच्या समोर श्रीदेवी भूमिकाई, श्रीदेवी पावणाई मंदिर आहे. या मंदिरापासून 100 मीटर अंतरावर इसवटी देवस्थान स्थित आहे. 50 मीटर अंतरावर श्रीदेव चव्हाटा आहे. मंदिराच्या समोर दीपस्तंभ व तुळशी वृंदावन आहे. या मंदिरामध्ये 4 तरंग देवता असून एक राजदंड आहे. या मंदिराचा सभोवतालचा परिसर देखील स्वच्छ आणि सुंदर ठेवल्यामुळे मंदिरात प्रवेश केल्यावर मात्र मंत्रमुग्ध होऊन देवाचं दर्शन घेता येतं.
या मंदिराचा जीर्णोद्धार 16 शके 1947 मंगळवार दिनांक 29 एप्रिल 2025 ते शुक्रवार दिनांक 2 मे 2025 पर्यंत मोठ्या दिमाखात संपन्न झाला. या सोहळ्याच्या पहिल्या दिवशी ST stand Tarele येथून संध्याकाळी 4 वाजता नवलादेवी ढोल पथक गुरववाडी सौंदाळे या ढोल पथकाच्या तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीत कळस मिरवणूक काढण्यात आली. बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 वाजता पुण्यवचन, 10 वाजता होम हवन, त्यानंतर 11 वाजता श्री मूळ पुरुष देवाची प्राणप्रतिष्ठा झाली. दुपारी 1 ते 3 या वेळेत भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 7 वाजता श्री हनुमान प्रासादिक मंडळ वाघाचीवाडी बुवा श्री आकाश वळंजू यांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. 7:30 ते 10 वाजता महाप्रसाद. रात्री 10 वाजता ब्राह्मणदेव महिला मंडळ नाथ भोळेवाडी यांचे समई नृत्य सादर झाले. गुरुवार दिनांक 1 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजता पुण्यवचन, 10 वाजता होम हवन, 11 वाजता श्री विठ्ठल रखुमाई प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यानंतर जिल्ह्याभरातून आलेल्या भाविकांसाठी दुपारी 1 ते 3 वाजता महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. सायंकाळी 7 वाजता श्री आवळेश्वर कुलस्वामिनी प्रासादिक भजन मंडळ कासार्डे नाग सावंतवाडी यांचे सुस्वर भजनाचा कार्यक्रम सादर झाला. रात्री 7:30 ते 10 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री 10 वाजता श्री स्थानेश्वर वारकरी दिंडी भजन मंडळ किंजवाडी देऊळकरवाडी बुवा श्री गणेश जोईल यांचा बहारदार दिंडी भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शुक्रवार दिनांक 2 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजता पुण्यवचन, 9:30 वाजता होम हवन, 10:30 वाजता श्री स्वयंभू प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. 11 वाजता कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी 1 ते 3 वाजता महाप्रसाद. सायंकाळी 7 वाजता श्री गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ तळेरे यांच्या स्वर भजनाचा रंगीन कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर रात्री 7:30 ते 10 वाजता महाप्रसाद. रात्री 10 वाजता मराठी लोककलेचा वारसा व महाराष्ट्राची संस्कृती जपणारा सुप्रसिद्ध कार्यक्रम गुरुमाऊली कोल्हापूर प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझा हा बहारदार कार्यक्रम असंख्य भाविकांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. आजही या दारुम गावात वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली गाव राहाटी कधीच बंद पडली नाही. कितीही जग उलटपालट झालं तरी त्यात कधीही व्यत्यय आला नाही. असा हा देवाचा महिमा अपरंपार आहे.
या श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात जिल्ह्याभरातून तसेच कोकणातील अनेक गावांच्या कानाकोपऱ्यातून भक्तगण या मंदिरात असतात. नवसाला पावणारा म्हणून भाविकांची श्रद्धा आहे. अनेक भाविकांना इथे देवाच्या महतीचा प्रत्यय आला आहे. असे हे श्री विठ्ठल रखुमाई मंदिर अत्यंत जागृत देवस्थान आहे. या देवाच्या उत्सवात देवासमोर गाऱ्हाणे घालून याची प्रचिती घेतली जाते. हा उत्सव साजरा करताना ग्रामस्थांच्या मनात आजही श्रद्धा तसेच भीती आहे. हा कार्यक्रम पार पडताना मागील वर्षे अखंडपणे सुरू असलेली परंपरा आजही त्याच पद्धतीने आणि त्याच प्रतीने कायम ठेवण्यासाठी इथला प्रत्येकजण धडपड करत असतो. या सोहळ्यासाठी येणाऱ्या भक्तांना तिन्ही दिवस महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. या प्रसादाला एक वेगळीच गोडी असते.
माझे नाव प्राजक्ता प्रसाद तळेकर. गेल्या 2 वर्षापासून मंदिराचं काम चालू होतं, ते आज पूर्णत्वास आलं आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद वाटतोय.
सविता संतोष तळेकर. सर्व कार्यक्रमाला आलेल्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
माझं नाव कल्याणी बन्सीलाल ठाकरे. मी माझा जिल्हा धुळे आहे आणि मी आपल्या इथे विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी दारुमला आलेली आहे. इथल्या सगळ्या महिलांचा गोडवा आणि इथलं सगळं वातावरण प्रसन्न बघून खूप आनंद झाला आहे. प्लस माझे 2 लहान मुलं आहेत, तेही खूप हे झालेत आणि सगळ्यांनी आम्ही सगळ्या लोकांना बघून आणि इथलं वातावरण बघून सगळ्यांना खूप खूप आनंद झालेला आहे. Thank you.
हा संपूर्ण उत्सव मंदिर नवनिर्माण समिती उगवतवाडी दारुम अध्यक्ष श्री प्रसाद रघुनाथ तळेकर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उगवतवाडी तसेच इतर भाविकांच्या सहभागातून पार पडला. या सगळ्या दिवशी हे मंदिर विद्युत रोषणाई, फुलांची आरास करून सजवण्यात आले होते. काही प्रकारचा गोंधळ गडबड न करता अगदी शांततापूर्वक भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. या विठ्ठल रखुमाई मंदिराचा याची देही याची डोळा असा अनुभव प्रत्यक्ष घेण्यासाठी पंचक्रोशीतील तसेच महाराष्ट्रातील सर्व भाविकांनी एकदा तरी या मंदिराला अवश्य भेट द्यावी अशी विनंती आमच्या live in Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना करण्यात येत आहे.